Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा.
वाई तालुक्यातील पाचवड हे एक प्रमुख बाजारपेठेचं ठिकाण. येथील रस्त्याची प्रचंड दुरावस्था झाली आहे. जागोजागी पडलेले खड्डे, साचलेला चिखल अशा बिकट रस्त्यांमुळे या परिसरातील नागरिकांना भयंकर त्रास सहन करावा लागतोय. ऐन पावसाळ्यात नागरिकांना एक पाय चिखलात तर एक पाय खड्ड्यात टाकावा लागतोय. त्यामुळे वाई तालुक्याचे विद्यमान आमदार मकरंद आबा यांनी हा रस्ता तात्काळ दुरुस्त करून घ्यावा अशी मागणी या भागातील नागरिक करत आहेत. वाई तालुक्यातील पाचवड कसबे या गावाशेजारूनच पुणे बेंगलोर हा प्रचंड रहदारीचा एन एच फोर महामार्ग जातो. याच हायवेच्या दोन्ही बाजूला असणाऱ्या सेवा रस्त्यावर जागोजागी प्रचंड खड्डे पडलेत. ठिकठिकाणी पडलेल्या खड्ड्यांमुळे रस्त्याची अक्षरशः चाळण झाल्याचं विदारक चित्र निर्माण झालंय. पाचवड येथूनच वाई, महाबळेश्वर, मेढा, जावळी, फलटण, पंढरपूर, पुणे, बेंगलोर अशा चारही बाजूला जाण्यासाठी हाच एकमेव सोयीचा मार्ग असल्यानं या परिसरात मोठ्या प्रमाणात गर्दी होते. शिवाय राज्य परिवहन महामंडळाचे बसस्थानक, रयत शिक्षण संस्थेचे महाविद्यालय तर खूप मोठ्या प्रमाणात भरवला जाणारा आठवडा बाजारही याच भागात भरतो. त्यामुळे एस टीचे प्रवासी, महाविद्यालयीन विद्यार्थी, आठवडी बाजारात ये जा करणारे नागरिक यांच्या सततच्या गर्दीनं हा परिसर नेहमीच वर्दळीनं गजबजलेला असतो. शिवाय पुणे मुंबईकडे जाणाऱ्या येणाऱ्यांसाठी येथूनच ये जा करावी लागते. परंतु वाहनात चढण्यापूर्वी प्रवाशांना या परिसरातील खड्डे आणि त्यात साचलेल्या पाण्यातून चालत जावे लागते. त्यामुळे अंगावर घातलेले स्वच्छ कपडे कधी घाणेरडे होऊन जातात पत्ताच लागत नाही. येथील बसस्थानक परिसरातही प्रचंड खड्डे असल्यानं हे बसस्थानकच खड्ड्यात आहे याची खात्री पटते. त्यात आणखीन बसचे ड्रायव्हर भलतेच हुशार, नेमका खड्डा आला की गाडी ब्रेक करतात. त्यामुळे बसमधून उतरणाऱ्या प्रवाशांना आपले पाय ठेवायचे कुठे असा प्रश्न पडत आहे. रस्त्यावरून कोणी ये जा करत असेल तर मग कमालच होते. त्यांच्या अंगावर उडणारं पाणी, चिखल ते वेगळंच. त्यात भरीच भर म्हणून की काय, अवैध प्रवासी वाहतूक करणारी चारचाकी वाहने बस स्थानकाबाहेर उभी असतात. त्यांच्या स्थानकाबाहेर सारख्या घिरट्या सुरूच असतात. त्यांना नियमांचे कोणतेच बंधन नाही. त्यांनी कुठे, कसे, किती वेळ थांबायचे याबाबत स्थानिक पोलिसांचा कसलाच धाक राहिला नाही. त्यामुळे ही अवैध प्रवासी वाहतूक कायमची डोकेदुखी ठरली आहे. या सेवा रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे या भागातील विद्यार्थी, पालक, महिला आणि येथून सातत्याने ये जा करणारे प्रवासी त्रस्त झालेत. त्यामुळे स्थानिक आमदार मकरंद आबा पाटील यांनी राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्याकडून रस्त्यासाठी तात्काळ निधी मंजूर करून घेऊन हा सेवा रस्ता कायमचा दुरुस्त करून घ्यावा अशी मागणी या भागातील नागरिक करत आहेत. लोकनेता न्यूज महाराष्ट्रासाठी संजय नाना आवळे, जिल्हा प्रतिनिधी, सातारा. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकनेता न्यूज महाराष्ट्र चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.